प्रजासत्ताक दिनानिमित्त गरुड झेप मित्रमंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी तीनशे पंचावन्न रक्तदात्यांनी आपले रक्तदान संकलन केले आहे.
शहरातील मुकुंदवाडी परिसरातील गरुड झेप मित्रमंडळाच्या वतीने गरुड झेप चौक, मेन रोड, मुकुंदवाडी येथील मागील सोळा वर्षापासून प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. प्रत्येक वर्षी विक्रमी रक्तदान रक्तदात्यांकडून केले जाते. यावर्षी तब्बल तीनशे पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून विक्रम नोंदवला, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष किशोर अण्णा ठुबे यांनी दिली. गरुड झेप मित्रमंडळ हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर राहिले आहे. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन डॉक्टर कल्याण काळे यांनी केले. जिल्हाध्यक्ष काँग्रेस नेते. सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरास अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष सहभाग नोंदवून मार्गदर्शन केले. पोलीस निरीक्षक शिवाजीराव तावरे साहेब, पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी साहेब, पोलीस उपनिरीक्षक कांचन सचिन मिरथे, नगरसेवक भाऊसाहेब जगताप, बाबासाहेब डांगे, नगरसेवक मोतीलाल जगताप, नगरसेवक कमलाकर जगताप, नगरसेवक मोहन साबळे, नगरसेवक मनोज गांगवणे, पप्पूराजे ठुबे, ज्ञानेश्वर डांगे, प्राध्यापक वाघ सर, अशोक डोळसे, बबनराव जगताप, कल्याण चव्हाण, संजय जगताप, रामू ठोंबे, किसन ठुबे, सुनील जगताप आदींची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.